कर्क राशी, आज ऐकलं नाही तर पश्चात्ताप होईल, दुर्लक्ष करू नका. नमस्कार, आपल्या स्वामीकृपा राशिफल यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज जर कुणी तुमचं मन खूप जड वाटत असेल, आज जर तुम्ही हसत असलात पण आतून तुटत असाल, आज जर तुम्ही देवाला एकच प्रश्न विचारत असाल, माझ्याच वाट्याला एवढंच दुःख का, तर थांबा. हा व्हिडिओ योगायोगाने नाही, तर तुमच्यासाठीच तुमच्या समोर आला आहे. आज एकही शब्द स्किप केला तर नंतर मनात एकच गोष्ट राहील की आज ऐकलं असतं तर. कर्क राशीचं मन, सगळ्यांसाठी जगणाऱ्याचं दुःख. कर्क राशीचे लोक म्हणजे भावना. तुमचं हृदय मऊ आहे, पण आयुष्य तुमच्याशी नेहमी कठोर वागलं. तुम्ही कधीच कुणाचं वाईट केलं नाही, तरीही लोकांनी तुमच्यावर शंका घेतली. तुम्ही मनापासून प्रेम दिलं, पण बदल्यात उपेक्षा मिळाली. तुमची सर्वात मोठी चूक काय होती माहीत आहे का? तुम्ही स्वतःपेक्षा इतरांना जास्त महत्त्व दिलं. घर, नातं, जबाबदाऱ्या, प्रेम, मैत्री सगळं निभावत राहिलात, पण कुणी कधी विचारलं का की तू कसा आहेस? मनात साचलेली वेदना, कुणालाच न सांगितलेली. कर्क राशीचे लोक रडत नाहीत, ते गळून जातात. रात्री उशी ओलसर होते, पण सकाळी चेहऱ्यावर हास्य असतं. लोक म्हणतात, तू तर खूप स्ट्रॉंग आहेस, पण त्यांना काय माहीत त्या स्ट्रॉंग दिसण्यामागे किती वेळा तुम्ही तुटून पडले ते. आजही तुमच्या मनात एक गोष्ट आहे की मी सगळ्यांसाठी आहे, पण माझ्यासाठी कोणीच नाही. आजचा दिवस का वेगळा आहे? आजचा दिवस सामान्य नाही. आज कर्क राशीच्या आयुष्यात एक वळण येत आहे. हे वळण चांगलंही असू शकतं किंवा दुर्लक्ष केलं तर पुन्हा तीच वेदना, तेच एकटेपणाची भावना. आज नियती तुम्हाला एक संधी देतीये स्वतःसाठी उभं राहण्याची. आज ऐकलं नाही, आज मनाचं ऐकलं नाही, आज थोडं थांबू असं म्हटलं तर उद्या स्वतःलाच दोष द्याल. नात्यांमधली फसवणूक शांतपणे सहन केलेली. कर्क राशीच्या लोकांना नात्यांमधूनच सगळ्यात जास्त जखमा मिळतात, कारण तुम्ही नात्यांमध्ये हिशेब ठेवत नाही. तुमचं प्रेम मोजमापात नसतं, पण समोरचा माणूस तुमच्या भावनांचा वापर करतो, तुमच्या शांततेला कमजोरी समजतो. आज एक गोष्ट लक्षात ठेवा, जे तुमचं मूल्य ओळखत नाहीत त्यांच्यासाठी स्वतःला कमी लेखू नका. आज दुर्लक्ष करू नका, कारण हे संकेत आहेत. आज तुमच्या आयुष्यात काही गोष्टी घडत असतील. अचानक जुन्या आठवणी डोक्यात येत आहेत. मन खूप अस्वस्थ आहे, कारण नसताना. एखादी गोष्ट सतत मन सांगतीये, पण तुम्ही दुर्लक्ष करता. एखाद्या व्यक्तीपासून दूर जायचं मन सांगतंय किंवा एखादा निर्णय घ्यायला भीती वाटतीये. हे सगळं योगायोग नाही, हे संकेत आहेत. देव, नियती, तुमचं अंतरात्मा तुमच्याशी बोलत आहेत. देवाची शांत कृपा, आवाज न करता येणारी.
कर्क राशीवर देवाची कृपा नेहमी शांत असते. ती गाजावाजा करत नाही, पण योग्य वेळी हात धरते. आजही तसंच होणार आहे, पण अट एकच आहे की तुम्ही ऐकायला हवं. आज तुमच्यासाठी दुःख संपवण्याचा दरवाजा उघडतोय, पण आज जायचं की नाही हा निर्णय तुमचा आहे. पैसा, काम, भविष्य सगळ्याचा संबंध आजच्या निर्णयाशी. तुमचं भविष्य फक्त नात्यांमुळे नाही, तर तुमच्या आत्मविश्वासामुळे अडकलं आहे. तुम्ही खूप वेळा स्वतःला कमी समजता. मी करू शकेन का? माझं नशीबच खराब आहे. आज ही मानसिकता बदलली नाही तर संधी येऊनही निघून जातील. आज छोटासा निर्णय, एक पाऊल पुढे, उद्या तुमचं आयुष्य बदलू शकतो. आज एक गोष्ट करा, स्वतःशी प्रामाणिक राहा. आज स्वतःला एक प्रश्न विचारा की मी खरंच आनंदी आहे का? जर उत्तर नाही असेल तर त्याला दुर्लक्ष करू नका, कारण कर्क राशीचे लोक स्वतःचा आनंद शेवटी ठेवतात आणि शेवटीच थकतात. आजपासून एक नियम ठेवा की जे मला दुखावतं त्यापासून मी दूर राहीन. हे स्वार्थ नाही, हे स्वतःचं रक्षण आहे. पश्चात्ताप टाळायचा असेल तर आज हा व्हिडिओ फक्त ऐकून सोडू नका. आज एक गोष्ट ठरवा, आजपासून मी स्वतःला कमी लेखणार नाही. माझ्या भावना महत्त्वाच्या आहेत. मी योग्य वेळी योग्य निर्णय घेईन. कारण वेळ निघून गेल्यावर फक्त एकच वाक्य उरतं की तेव्हा ऐकलं असतं तर. जर या व्हिडिओमधला एक जरी शब्द तुमच्या मनाला भिडला असेल तर खाली कमेंटमध्ये फक्त मी तयार आहे असं लिहा. हे शब्द लिहिताना मनात एकच प्रार्थना करा की देवा, मला माझ्या वाटेवर चालायची ताकद दे. आणि हा व्हिडिओ अशा एका व्यक्तीला नक्की पाठवा जो बाहेरून हसतो पण आतून तुटलेला आहे. लक्षात ठेवा कर्कराशी, तुमचं हृदय खूप शुद्ध आहे. देव कधीच अशा लोकांना एकटं सोडत नाही, पण देवही तुम्हाला जागं पाहू इच्छितो. आज ऐकलत तर आयुष्य बदलायला सुरुवात होईल. आज दुर्लक्ष केलत तर पश्चात्तापाशिवाय काही उरणार नाही. निर्णय तुमचा आहे. जय जय स्वामी समर्थ. असेच माहितीपूर्ण लेख रोज मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.